आत्ता मी नवी सांगवी परिसरातील साई चौकामध्ये शिवराया मित्रमंडळाच्या गणपती बाप्पासमोर उभा आहे. या ठिकाणी पुण्यनगरीच्या लाडक्या माजी महापौर माई ढोरे या ठिकाणी आलेले आहेत. आपण ताईंशी बोलूया की आपण हा जो ड्रग्जमुक्त भारतचा जो संदेश दिलेला आहे या शिवराया मित्र मंडळाने, तो कशा स्वरूपाचा आणि आपण गणेश भक्तांना, पुणेकरांना काय शुभेच्छा देऊ इच्छिता?
प्रथम मी शिवराय मित्र मंडळाचं खूप खूप अभिनंदन करते. या मंडळाचे अध्यक्ष राहुल भिशे, सर्व माझ्या कार्यकर्त्या भगिनी, आज महालक्ष्मीचा हळदी कुंकू आहे, त्यामुळे सगळ्यात नटून थटून अगदी गौराया झालेल्या आहेत. आणि अशा या गौराया म्हणजे लक्ष्म्या या अशाच हसत खेळत राहिल्या पाहिजे, हाच नक्कीच विचार या मंडळाने केलेला आहे. आणि ह्या जे घरामध्ये जे महिला आनंदी सुखी, तर त्या घरामध्ये कुठल्याही लक्ष्मीचा कमतरता जाणवणार नाही. त्यामध्ये एक ह्या मंडळाने महत्त्वाची भूमिका आज एक संदेश देत आहे की ड्रग्समुक्त भारत, अतिशय सुंदर हा संदेश आहे आणि या संदेशाची जनगणना झाली पाहिजे. संदेश हा चौफेर म्हणजे फिरला गेला पाहिजे. आपण पाहतो की ही आताची युवकांची परिस्थिती या कुठंतरी आळा बसला पाहिजे, म्हणून प्रत्येक मंडळाने ही जर ड्रग्समुक्त जर कल्पना आत्मसात केली तर ड्रग्समुक्त करा असा बोर्ड लावायची आपल्याला गरज पडणार नाही आणि त्याकडे सगळ्या युवकांनी पाहावं आणि त्याच पद्धतीने या मंडळाने आज संदेश दिला, तो संदेश सगळ्यांनी आत्मसात करावा. पुन्हा एकदा या मंडळाचं मनपूर्वक अभिनंदन करते आणि या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच ताई, तुम्ही खूप असा संदेश पुणेकरांना दिलेला आहे. या शिवराया मित्र मंडळाचं खरोखरच सामाजिक उपक्रमातून खरोखर कौतुक केलं जात आहे. आता सध्या महाराष्ट्रामध्ये सध्या लाडक्या बहिणी खूप खुश आहेत, नेमकं कारण काय आहे त्याचं?
मी आत्ताच म्हटलं की प्रत्येक घरातली स्त्री असन, मुलगी असन, म्हातारी आई असन, सासूबाई असती, ज्या घरात लेडीज म्हणजे महिला आनंदी, ती घरामध्ये लक्ष्मी नांदल्याशिवाय राहणार नाही. आज ज्या राखीच्या रूपानं शासनानेच एक चांगला संदेश दिलेला आहे की या महिलांना, काही अगदीच गरीब महिला आहेत, मग अशी निवड न करता सरसकाट सगळ्या बहिणींना न्याय द्यायचं काम केले. म्हणजे या सगळ्या बहिणी जर आनंदी असेल तर प्रत्येक कुटुंबही आनंदी, भारत आनंदी, राज्य आनंदी, पिंपरी चिंचवड आनंदी, हाच त्यामध्ये उद्देश आहे, बाकी काही नाही.
धन्यवाद ताई, आपण दिलेल्या प्रतिक्रियाबद्दल. शिवराया मित्र मंडळ, नवी सांगवी, साई चौक.